नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची काहीतरी एक वेगळी रेसिपी. तुम्ही पण त्यातले आहात का की तुम्हाला पण शेवग्याच्या शेंगांची भाजी किंवा सुकी शेंगा किंवा नुसत्याच शेंगा असं कोणत्याही प्रकार खायला आवडत नाही? तर हे तुम्ही नक्की करून बघा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत मी आणि त्या थोड्या जाड अशा घ्यायच्या आहेत आणि त्या छान अशा साफ करून कट करून घ्यायच्या आहे आणि पाण्यात कुकरमध्ये ते शिजवून घ्यायचे आहे. तर बघा, आपल्या आता शेंगा एकदम मऊसूत शिजल्या आहेत. थोड्या जास्त शिजवायच्या शेंगा म्हणजे त्यातला जो हा गर आहे तो काढायला खूप इझी जातो. तर आता शेंगा शिजवून झाल्या आहेत, त्यातला हा गर आपण पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि त्यात आपण ॲड करणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीरच्या अशा या काड्या असतात ना, ह्या वाया जाण्यापेक्षा आपण यात यूज करू शकतो. तर बघा, कोथिंबीरचे हे काड्या आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि ती मस्त त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर पेस्ट केल्यानंतर एका पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे एक चमचाभर. ते तूप गरम झाल्यानंतर त्यात आपण अद्रक आणि लसूण बारीक चिरून टाकायचं आहे. ते छान असं त्याचा फ्लेवर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण जी शेवग्याच्या शेंगा आणि कोथिंबीरची जी पेस्ट केलेली होती ती छान अशी इथे परतून घ्यायची आहे. खूप छान टेस्ट असते याची. आणि त्यात तुम्हाला हवं तितके त्या प्रमाणात पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्यात आपण टाकणार आहोत मीठ, काळी मिरी पावडर, त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर लिंबू थोडा पिळून घ्यायचा आहे त्यावर. अशा प्रकारे एकदम छान असं हेल्दी सूप हे तयार झालेलं आहे. लहान बाळांना पण हे सूप तुम्ही देऊ शकता, सहा महिन्यानंतरच्या बाळांसाठी. आणि बघा, आपलं सूप बनवून रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.